नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. कालच जागतिक पोहे दिवस झाला. पोह्यांचे नानाविध प्रकार करून दाखवण्यात आले, पण खंत एक होती, माझ्या लहानपणीचा माझ्या आवडीचा एक पदार्थ करून दाखवायचा राहिला होता. तर तो आजी, आई, मावशी, मामा सगळ्यांनी तो आपापल्या मुलांना करून घातलेला आहे. तर तो पदार्थ काय माहिती आहे का? पोह्याचा लाडू, तिखट आणि गोड. तो कसा करायचा, त्याचं साहित्य काय, कृती काय, ते आता मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर पोहे म्हणजे हे पातळ पोहे घेतले मी, ते उन्हात वाळवायचे नाहीतर थोडेसे भाजून घ्यायचे, कुरकुरीत झाले की मिक्सरवर त्याची पिठी दळायची. तर हे असे दळलेली पोह्याची पिठी. तर आपण करणार काय आहोत, दोन प्रकारचे लाडू करणार आहोत. तर हे मी एक वाटी दूध घेतलंय, त्याच्यात एक चमचा गूळ घातलाय. गूळ पूर्ण विरघळलेला आहे दुधात. ही घालणारे एक ते दोन चमचेच पोह्याची पिठी घाला. पोहे दुधात गेल्यानंतर ते एवढे फुगणार आहेत, त्यामुळे बेतानेच पिठी घाला. ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी तिखटाचा दुसरा पर्याय म्हणजे एक वाटी ताक घेतलाय, त्याच्यात एकच छोटीशी मिरचीचे दोन तुकडे घातले, जिऱ्याची पूड घातले, मीठ घातलंय, कोथिंबीर घातले आणि आता मी हे पोह्याची पिठी त्याच्यात घालणारे दोन चमचे. आणि हे परत आपण जरा एक दोन मिनिटासाठी छानपैकी मुरू देऊया आणि भिजू दे त्याला. भिजले की ते छान फुगतील. हे बघा, आता मी हे भिजत घातलेले आहेत, तोपर्यंत आपला हा दुधातला लाडू बघितलात केवढा फुगलाय. आता ह्याचा छान गोल गरगरीत लाडू करायचा आणि मट्टम करून टाकायचा. हे बघा, ते दुधात घातलेलं पीठ एवढं फुगलाय छान. त्याचा आता आपण हा गोल गरगरीत लाडू करून घेणार आहोत. आहे की नाही करायला सोपा? तुम्हाला अजून पौष्टिक करायचा असेल तर त्याच्यात तुम्ही सुकामेवा घाला, तूप घाला, खोबऱ्याचे काप घाला, काहीही घाला, पण अक्षरशः पोह्याची पिठी जर मांडात दळून ठेवलेली बरणी असेल तर क्षणात तुम्हाला हा पदार्थ करायला किती सोपा आहे. हे बघा, ताकात सुद्धा पोह्याच्या पिठीने सगळं ते शोषून घेतलंय. आता त्याचा सुद्धा एक असा छान आपला लाडू होणार आहे. आता ह्याच्यात तुम्ही काय घालू शकता, तर काकडीचे काप घालू शकता, नंतर मक्याचे दाणे घालू शकता. अजून तुम्हाला काय मुलांना जे आवडेल ते घालून तुम्ही हा एक सुंदर पर्याय पटकन दिवशी खायला देऊ शकता. तर मंडळी, आहे का नाही दबदबीत? दोन ते तीन तास मुलं कटकट करायला येणार नाहीत तुमच्याजवळ हा खाऊ खाल्ल्यावर. आहे का नाही आपलं इन्स्टंट फूड, जुन्या जमान्यातलं? अक्षरशः दोन मिनिटात हा पदार्थ होतोय का नाही करून? तुम्हीही करून बघा, नक्की आवडेल. आणि माझा Khamang blog Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि पोह्याची पिठी दळून आणून दोन्ही प्रकारचे लाडू करून मला दाखवा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.